नमस्ते
नमस्कार, कोण बोलतंय?
सर, मी शुभांगी बात कर रही हूँ. जिओमधून कॉल केला आहे सर तुम्हाला सर्व्हिस रिलेटेड.
धन्यवाद मराठीमधून सुरुवात केल्याबद्दल. बोला.
सर, तुम्ही जिओमध्ये नंबर हा यूज करत आहात ना सर? तुमच्या नंबरवरून पोर्टचं रिक्वेस्ट रिसीव्ह झालं म्हणून तुम्हाला कॉल केला आहे.
हो, मी
सर्व्हिसेसमध्ये जिओमध्ये काही प्रॉब्लेम येत आहे का सर? कारण तुम्ही सात दोन हजार सतरामध्ये घेतलं होतं ना सर, सहा वर्षापेक्षा जास्त टाईम झाला तुम्ही कंटिन्यू करत आहात.
दोन हजार सतरामध्ये घेतलं होतं तेव्हा तुमचा जो मालक होता तो स्वतःला भारतीय समजत होता.
तर हां हां
एक महाराष्ट्र हे एकच राज्य आहे जिथं सर्व भारतीय समजून येतात, हे दुसऱ्या राज्याला पण हे नाही करत.
हो हां हां सर.
बरोबर आहे.
हां हां सर.
पण अचानक त्याला गुजरातचे किडे चावायला लागले आणि तो बोलतोय की मी गुजराती आहे.
हो हो सर, हो. नाही, तुम्ही ते स्टेटमेंटबद्दल बोलत आहात ना सर? तसं आम्हाला सुद्धा ते जसं माहीत झालं आहे.
हा.
पण सर बघा, त्याने जसं हे सांगितलं आहे की त्यांनी जे स्टेटमेंट आहे ना ते रॉंग आहे आणि त्यांनी असं स्टेटमेंट कुठलं दिलं नाही आहे असं आम्हाला सांगण्यात आलं आहे.
हम्म. पण तसं त्यांनी ते तशी अशी कोणती बातमी नाही आलेली आहे ना मीडियावरती.
आणि हां हां हो हो सर, कारण की जसं आम्हाला पण सांगण्यात आलं की ते स्टेटमेंट रॉंग आहे आणि ते व्हिडिओ एडिट करून वगैरे सोशल मीडियावर टाकण्यात आलं आहे.
हा, मग त्यांनी
त्यांनी असं कुठलं म्हटलं नाही आहे स्टेटमेंटमध्ये.
त्यांनी एक स्टेटमेंट किंवा असं जाहिरात फलक काढावं की बाबा माझ्या बोलण्याचा त्यांनी विपर्यास केला, जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील त्याबद्दल क्षमा मागावी, बस.
हो हो हां हां
अजून काय.
हां हां सर. नाही, मी तुमचा फीडबॅक समोर शेअर करते.
महाराष्ट्राची लोकसंख्या बारा करोड आहे. बारा करोड पैकी समजा दहा करोड नाही तर एक करोड लोक जरी असतील ते जिओ वापरत असतील, एक करोड इंटू तीस, तीनशे रुपये दर महिन्याला कोणाला देतात?
हो
भारतीयाला देतात का गुजरातीला देतात? मग गुजरातचा विकास म्हणजे भारताचा विकास असेल तर नाही करायचा आम्हाला विकास.
हो सर, हे तर इंडियाचीच कंपनी आहे सर आपली. पण सर जसं असं स्टेटमेंट दिलं गेलं आहे.
ते आपण समजतो ना, तो नाही समजत आहे.
असं ते जे फीडबॅक आहे ना सर, ते आम्ही समोर फॉरवर्डसुद्धा केला आहे, स्टेट टीमला पाठवण्यात आलेला आहे. तर काही दिवस तुम्ही थांबून जा, त्यावर सुद्धा काही रिप्लाय येऊन जाणार सर, रिस्पॉन्स येईलच.
हा, मग त्या नाही, आता एक आठवडा होईल त्या स्टेटमेंटला, बरोबर आहे.
हां हां सर.
मग त्यांना त्यांना पण समजू दे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भारतीय आहेत, बरोबर.
हां हां सर. नाही, हे तर सगळं आपलीच जसं भा आपण राहतो, पण निश्चिंत राहा, हे स फीडबॅक आम्ही समोर हायलाईटसुद्धा केला आहे, स्टेट टीमला सुद्धा पाठवण्यात आला आहे. तर निश्चिंत राहा, त्यावर सुद्धा काही ॲक्शन घेतली जाणार. मॅक्झिमम तुम्ही ह्या हप्त्यापर्यंत थांबून जा सर. याकरता पोर्ट करायची गरजसुद्धा नाही पडणार. तुम्ही एवढं मोठं रिचार्ज केला जिओमध्ये.
माझ्या माझ्याकडे चारशे नंबर आहेत.
हां सर.
चारशे नंबरचे आज तुम्हाला पोर्टआउटचे मेसेज येतील.
हां, जसे आम्हाला हे कॉल्स मॅसेज वगैरे येऊन राहिले सर आता त्याबद्दलच रिगार्डिंग.
हा, नाही, आज आजचं तुम्हाला सांगतोय.
तर आम्ही समोर फीडबॅक. हो हो सर.
आज म्हणजे आज जर तुम्हाला जर कॉल अटेंड करता येत असतील तर आज तुम्हाला चारशे नंबरचे पोर्टआउटचे आणखी मेसेज येतील काही तासाभरामध्ये.
हां हां सर. हां हां सर.
तर तुमच्या मालकाला सांगावं की बाबा त्यांनी जी स्टेटमेंट वापरली आहे की रिलायन्स हे गुजरातीच कंपनी आहे, गुजरातचीच कंपनी आहे, तर त्यांनी ते स्टेटमेंट मागे घ्यावं आणि माफी मागावी.
हां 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 सर.
नाही, मी तुमचं फीडबॅक समोर शेअर करते आणि हे ऑलरेडी समोर आम्ही फीडबॅक शेअरसुद्धा केला आहे, तर त्यावर सुद्धा काही रिप्लाय किंवा ॲक्शन घेतली जाणार सर. तर थोडं वेट करा, मॅक्झिमम या एक दोन हप्त्यात थांबायचा प्रयत्न करा, काही रिप्लाय येऊन जाणार सर यावर.
एक दोन हप्त्यामध्ये मॅडम कितीतरी असे रिचार्ज मारले जातील.
हां हां हां
पोर्ट आउट करायला आता तर टाइम नाही लागत. आज मला पो ह्याचा कोड तर आलेला आहे.
हां हां सर. हां हां सर. नाही, तुम्हाला कोड तर आला आहे, पण आजच कुणाला डॉक्युमेंट्स वगैरे देऊ नका तुम्ही.
तो गेल्यावरती
पोर्टचं रिक्वेस्ट काही मॅक्झिमम या हप्त्याकरता तरी थांबवून द्या.
हा मग ते त्याच्यासाठीच तर तुम्ही आज मला कॉल केलेला आहेत ना. ते जलद गतीने होण्यासाठी तुम्ही तुमच्या सिनियरला एस्कलेट करा की बाबा अशी अशी सिच्युएशन आहे.
हो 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 हो. हां हां सर. नाही, मी समजू शकते. आम्ही ऑलरेडी हा फीडबॅकसुद्धा आता कालच शेअरसुद्धा केला आहे समोर, तर थोडं वेट करा तुम्हाला.
मग तरीसुद्धा त्याची दखल तुमचा मालक घेत नाही आहे किंवा तुमचे सुपिरियर घेत नाही आहेत.
हां, ठीक आहे सर. तुम्ही निश्चिंत राहा, मी तुमचं फीडबॅक शेअर करते समोर, ते सॉल्व करून घेऊ सर. जसं काही त्यावर रिप्लाय येऊन जाणार सर.
ठीक आहे, जशी काही स्टेटमेंट जर आली मीडियामध्ये तर नक्कीच आम्ही हे करू.
हां हां सर.
पण जर असंच होत राहिलं तर आम्हाला कोणत्या गुजरातला मोठं करायचं नाही आहे. तर आमचा आमचे राज्य भिकेला घालून यू पी बिहारमध्ये कन्वर्ट नाही करायचं.
नाही, मी समजू शकते.
बरोबर आहे.
नाही सर, निश्चिंत राहा. हो हो सर. नाही, बरोबर आहे. मी तुमचं फीडबॅक समोर शेअरसुद्धा करते आणि निश्चिंत राहा, यावर काही ॲक्शन घेतली जाणार लवकरच.